सार्थ तुकाराम गाथा अभंग पंच्याहत्तर. गवळियाचे ताक पिरे कोण पोरे चांगली. गवळियाचे ताक पिरे कोण पोरे चांगली. एवढा त्याचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. एवढा त्याचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. काय उपास पडिले होते कन्या भोवते विदुराच्या. काय उपास पडिले होते कन्या भोवते विदुराच्या. तुका म्हणे कुब्जा दासी रूपराशी न कळा. तुका म्हणे कुब्जा दासी रूपराशी न कळा. गवळियाची ताक पिरे कोण पोरे चांगली. एवढा छंद त्याचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. अर्थ, देव भावाचा भुकेला आहे हे सांगताना तुकाराम महाराज गोपबाळाचे उदाहरण देतात. ते म्हणतात, गोकुळातील गवळणींची ताक पिणारी पोरे काय स्वच्छता आणि टापटीप ठेवणारी चांगली मुले होती का? पण त्यांचा देवाला अतिशय छंद असे. अशी भक्ती किंवा सेवा तरी त्यांनी काय केली होती? विदुराच्या कण्या खाताना देवाला काय उपास पडले होते का? दुर्योधनाकडे पांडवांच्या वतीने शिष्टाईसाठी श्रीकृष्ण हस्तिनापूरला गेला असता दुर्योधनाने त्याला आपल्या राजवाड्यात राहायला बोलावले. पण कृष्ण त्याच्याजवळ न जाता दासीपुत्र विदुर यांच्या घरी गेला व तेथे त्याने साधे अन्नच प्रेमाने स्वीकारले, कारण विदुर त्याचा भक्त होता व सात्विक होता. कुब्जा ही मथुरेत कंसाची दासी होती. ती काय चांगली होती का? तिचा देह वाकडा होता आणि ती कुरूप होती. तरी श्रीकृष्णाने तिच्या हातून आपल्या अंगाला चंदनाची उटी लावून घेतली व तिच्यावर कृपा करून तिचे शरीर सरळ व सुंदर केले. अर्थ असा की देव अंतरीचा भाव पाहतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग शहात्तर. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुणिया मन एकविध. हित ते करावे देवाचे चिंतन, करुणिया मन एकविध. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सगळ्यांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. अर्थ, तुकाराम महाराज निवारणीचा उपदेश करतात. आता सर्व मनुष्यांना माझा हाच उपदेश आहे की तुम्ही आपल्या आयुष्याचा नाश करू नका. सर्वांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करून मी अशी विनंती करतो की सर्वांनी आपले चित्त शुद्ध करावे. आपले मन एकनिष्ठ करून देवाचे चिंतन करण्यातच आपले हित आहे. आता तुम्हाला फार काय सांगावे, ज्यामध्ये आपले हित आहे असाच व्यापार तुम्ही करा. तुकाराम वाणी असल्यामुळे त्यांनी व्यापार हा शब्द कर्माबद्दल योजला आहे आणि व्यापार हा फायद्यासाठीच केला जातो असे सुचवून ते म्हणतात की आपले जीवन लाभप्रद झाले पाहिजे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सत्याहत्तर. भक्ताविन देवा कैसे रूप घडे सेवा, भक्ताविन देवा कैसे रूप घडे सेवा. शोभविले एर एरा सोने एके ठाये हिरा, शोभविले एर एरा सोने एके ठाये हिरा. देवाविन भक्ता कोण देते निष्कामता, देवाविन भक्ता कोण देते निष्कामता. तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ, तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. भक्ताविन देव कैसे रूप घडे सेवा. भक्ताविन देवा कैसे रूप घडे सेवा. शोभविले हिरा सोने एके ठायी हिरा. अर्थ भक्त आणि भगवंत यांचे एकमेकांशी किती घनिष्ठ नाते असते हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, भक्ताशिवाय देवाला साकारत्व कसे येईल आणि त्याची सेवा तरी कोण करील? सोन्याच्या अंगठीमध्ये हिरा बसवला की दोन्ही परस्परांमुळे सुशोभिवंत होतात. तसे देव आणि भक्त हे परस्परांना योगाने शोभिवंत आहेत. देवाखेरीज भक्ताला निष्काम पद देणारा कोण आहे? जसा मुलाचा आणि आईचा परस्पर संबंध असतो तसा देव आणि भक्त यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग अठ्याहत्तर. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेशी माता. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता. ऐसा भक्ताचा अंकित लागे तैशी लावी प्रीत. ऐसा भक्तांचा अंकित लागे तैशी लावी प्रीत. निष्काम निराळा गोपी लावियल्या चाळा. निष्काम निराळ्या गोपी लावियल्या चाळा. तुका म्हणे आले रूपा अव्यक्त चांगले. तुका म्हणे आले रूपा अव्यक्त चांगले. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेशी माता. ऐसा भक्ताचा अंकित लागे तैशी लावी प्रीत. अर्थ देव भक्ताचा असा अंकित आहे हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, विश्व निर्माण करणाऱ्या यशोदेला आई म्हणतो असा हा भक्ताचा अंकित आहे. जशी भक्ताच्या मनात त्याच्याविषयी प्रीती असेल तसे तो भक्ताविषयी प्रेम ठेवतो. तो परमात्मा निष्काम आहे, सर्व उपाधीहून वेगळा आहे. तो गोपिकांना स्वतःचा छंद लावतो. अव्यक्त परमात्मस्वरूप उत्तम साकार रूप भक्तांसाठी धारण करते झाले. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकोणऐंशी. काय दिन करा कोंबड्याने केला खरा. काय दिन करा कोंबड्याने केला खरा. का हो ऐसा संत ठेवा भार माझे माथे देवा. का हो ऐसे संत देवा ठेवा भार माझे माथे देवा. आडविले दाशी तरी का मरती उपवाशी. आडविले दाशी तरी का मरती उपवाशी. तुका म्हणे हाती कळा सकळ अनंती. तुका म्हणे हाती कळा सकळ अनंती. काय दिन करा कोंबड्याने केला खरा. का ऐसा संत ठेवा भार भार माझे माथे ठेवा. तुकाराम महाराज की जय. अर्थ स्वतःवर संतपणा लादू नये अशी विनंती करताना तुकाराम महाराज म्हणतात, पहाटे जर कोंबडा ओरडला तर सूर्य उदयाला आला असे समजावे का? नाहीतर सूर्य उगवणार नाही का? तसेच माझ्यामध्ये संतपणाचा अधिकार नसताना तो भार माझ्या डोक्यावर का लादला? मला संत का म्हणता? एखाद्या स्वयंपाक्याने अडवणूक करून स्वयंपाक केला नाही तर मालक उपाशी राहील काय? सर्व कळा किल्ल्या भगवंताच्या हाती आहेत. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.